जय भवानी, धर्मवीर संभाजी महाराज की. आजच्या मासाहेब मीनाताई ठाकरे नाट्यगृहाच्या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम, आपली शिवसेनेचा झुंजार आणि लढवय्या नेतृत्व आहे आणि त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या आपल्या सगळ्यांच्या वतीने, तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं अभिष्ट चिंतन करतो आणि त्यांना निरोगी दीर्घायुष्यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करतो. खरं म्हणजे शिवसेनेच्या मुलुख मैदानी तोपेचा आज वाढदिवस आहे, शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्याचा आज वाढदिवस आहे, शिवसेनेच्या ढाण्या वाघाचा वाढदिवस आहे आणि शिवसेना प्रमुखांवर आणि शिवसेनेवर जीवापाड प्रेम करणाऱ्या कट्टर शिवसैनिकाचा आज वाढदिवस आहे. आणि म्हणून रामदासभाई, तुम्हाला भरत शेटनी अगोदरच जिओ हजारो साल, साल के दे 50,000, मी देखील आपल्याला खूप खूप मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे वाढदिवसाचं औचित्य साधून अनेक लोक वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात, परंतु तुमचा वाढदिवस या खेडवासियांसाठी एक नाट्यगृह आणि त्याचं लोकार्पण, खरं म्हणजे मुंबई ठाण्यासारख्या शहरामध्ये देखील, अशा शहराला देखील लाजवेल असं नाट्यगृह आज या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. याबद्दल मी योगेश कदम याचं मनापासून अभिनंदन करतो. परंतु तुमची संकल्पना आहे म्हणून तुम्हाला देखील त्याचं श्रेय दिलं पाहिजे आणि म्हणून तुम्हाला देखील मनापासून आम्ही शुभेच्छा देतो. खरं म्हणजे वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे लोक साजरे करत असतात, परंतु खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांसाठी आपण 80% समाजकारण, 20% राजकारण हे बाळासाहेबांनी दिलेला जो काही मंत्र जपत आपण काम करत असतो. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज योगेशने इथे नाट्यगृहात 3 दिवस सातत्याने मला सुशील सांगत होता, सुशांत, की 3 दिवस इथं नाट्यगृहांची मेजवानी आहे. आणि खरं म्हणजे शहरी भागांमध्ये आपल्याला अशी नाट्यगृह पाहायला मिळतात, पण मी बाहेरून येतानाच बघितलं आणि बोलो बाहेरचं जे काही एलिव्हेशन आहे, बाहेरचं जे काही बांधणी आहे ते खऱ्या अर्थाने अतिशय उत्तम.